महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्याचे माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत व केशव सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली, ज्यामुळे परांडा शहरात खळबळ उडाली. बुधवारी शिवसैनिकांनी माजी नगराध्यक्ष सौदागर यांच्या नेतृत्वात रस्त्यावर उतरून परांडा बंद पुकारला. व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे बंदला प्रतिसाद देत आपली दुकाने पूर्णपणे बंद ठेवली. शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे मोर्चा काढून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन सुरू केले. यावेळी संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. शिवसैनिकांनी परंडा बार्शी करमाळा राज्य मार्गावरील वाहतूक 1.5 तासासाठी ठप्प केली. तहसीलदारांनी आंदोलनस्थळी येऊन शिवसैनिकांचे निवेदन स्वीकारल्यानंतर वाहतूक सुरू करण्यात आली. पोलीस निरीक्षक विनोद पवार यांनी आंदोलनस्थळी पोलीस बंदोबस्त ठेवला. या आंदोलनात हजारो शिवसैनिक सहभागी झाले होते, ज्यामध्ये महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.